आगरी पद्धतीने बनवलेला गावरान चिंबोरीचा रस्सा. ना कुठले वाटण ना कुठले जास्तीचे मसाले, तरीसुद्धा हा रस्सा खूप छान लागतो. तर marathi kitchen queenमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर मी चिंबोरी घेतलेत, त्याच्या मोठ्या नांग्या आणि ज्या लहान नांग्या असतात त्या मी काढून घेतल्या तिथे. ह्या मोठ्या नांग्या मी काढून घेतल्यात आणि छोट्या नांग्या आहेत आणि या छोट्या नांग्या मी वेगळ्या डिशमध्ये काढून घेतल्यात, त्या आपल्याला नंतर मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायच्या आहेत. तर आता या चिंबोऱ्यांचे आपल्याला 2 भाग करून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याच्या आतील घाणसुद्धा आपल्याला काढता येते आणि ते शिजायलाही लवकर शिजतात. तर हे बघा, मी इथं 2 भाग करून घेतलेत आणि त्यातल्या आतील घाणसुद्धा काढून घेतलेली आहे आणि ते स्वच्छ धुवून घेतलेत. आता एका पातेल्यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे तेल घालायचं आहे. तेल चांगलं तापल्यानंतर आपल्याला 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा ठेचून घ्यायचा आहे. पेस्ट नाही घ्यायची, खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा स्वाद खूप छान लागतो. आणि हे भाजून घ्यायचं आहे. थोडंसं लालसर झालं की त्यामध्ये 1 चमच हळद, 2 ते 3 चमच लाल तिखट ते घालून एक छान मिक्स करायचं. त्यानंतर त्यामध्ये चिंबोरी घालायची आणि आता हे आपलं मसाल्याचं तेल आणि मसाल्याचं सगळं मिश्रण हे चिंबोऱ्यांना लावून घ्यायचं. तर हा बघा, मसाला पूर्ण चिंबोऱ्यांना लागलेला आहे. तर आता ह्यामध्ये आपल्याला एक 2 ते 3 ग्लास पाणी घालायचं आहे, म्हणजे चिंबोरी छान शिजतात, त्यामुळे पाणी भरपूर घालायचं आहे. हे बघा, अगदी चिंबोरी बुडेपर्यंत आपण पाणी घातलेलं आहे यामध्ये. आता चवीप्रमाणे मीठ घालून आपल्याला झाकण देऊन एक 15 ते 20 मिनटं शिजत ठेवायचं आहे. आता मिक्सरच्या भांड्यात आपण ज्या लहान नांग्या घेतल्या होत्या त्या घालायच्या आहेत आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि आपल्याला ते मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. तर नांग्यांचा जो पाणी आहे आपण बारीक करून घेतलेला तो आपल्याला गाळणीने गाळून घ्यायचा आहे, म्हणजे त्याची जी कच असते ती बाजूला वेगळी होते. तर हा बघा, हा आपला नांग्यांचा जो पाणी आहे तो तयार झालेला आहे.
आता हा जो नांग्यांचा पाणी होता तो आपल्याला कालवणामध्ये घालायचा आहे. त्यामध्ये कालवणाची चव आणखी वाढते. खूप छान लागतं जर नांग्यांचं असं पाणी जर आपण कालवणामध्ये घातलं तर. आता हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं चांगलं आणि आपली जी चिंबोरी आहे ती थोडीशी अशी उलट करून घ्यायची, म्हणजे ती दुसऱ्या बाजूनही छान शिजतात, अजिबात कच्ची कुठेही राहत नाहीत. त्यामुळे ही उलट करून घ्यायची आणि नंतर झाकण देऊन परत 15 ते 20 मिनटं शिजायला ठेवायचं. कालवण चांगलं शिजून द्यायचं. त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये सुक्या खोबऱ्याचं वाटण घालायचं आहे. म्हणजे सुकं खोबरं गॅसवर भाजून ते मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. त्याचे 2 ते 3 चमचे वाटण घालायचं. आगरी पद्धतीमध्ये हे अशा प्रकारच्या सुक्या खोबऱ्याचं वाटण वापरलं जातं. हे भाज्यांमध्ये, कालवणांमध्ये किंवा मटण चिकन काही बनवलं तर ह्यामध्ये सुद्धा याचा वापर होतो. तर हे वाटण घातल्यानंतर आपण हे परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि एक 5 मिनटं त्याला शिजत ठेवायचं. त्यानंतर एका वाटीत 2 चमच तांदळाचं पीठ घालून त्यामध्ये थोडंसं पाणी घालून त्याची पेस्ट तयार करायची. ही पेस्ट नाही जास्त पातळ करायची, नाही जास्त जाड ठेवायची. तर ही पेस्ट आपल्याला आता कालवणामध्ये घालायची आहे. तर हे बघा, तुम्ही बघू शकता आपल्या कालवणाचा रस्सा किती पातळ असा झालेला आहे. आता ह्यामध्ये आपण जी तांदळाची पेस्ट तयार केली होती ती घालायची आहे आणि गॅस फास्ट ठेवायचा आहे. ह्याने आपला जो कालवणाचा रस्सा घट्ट होण्यास मदत होते. अशाच प्रकारे आमच्याकडे भाजीला किंवा कालवणाला घट्टपणा आणण्यासाठी अशा प्रकारच्या तांदळाच्या पेस्टचा वापर केला जातो, ज्याने घट्टपणा येतो. तर एक 5 मिनटं गॅस फास्ट ठेवायची आहे आणि त्यानंतर ह्यामध्ये गरम मसाला आणि कोथिंबीर घालायची आहे. आता तुम्ही बघू शकता थोडासा घट्टपणा आलेला आहे आपल्या रस्स्याला आणि थोडं थंड झाल्यानंतर आणखी घट्टपणा येईल. तर आपला कालवण तयार आहे. तर अशा प्रकारे अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीत हा चिंबोऱ्याचा रस्सा बनवला जातो. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.